मी बाळासाहेब शिवाजी पाटील, मुक्काम पोस्ट उपळाई खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठं उजनी धरण आमच्या माढा तालुक्यात आहे. 10 ते 12 वर्षापूर्वी पाण्याची टंचाई होती फारच. त्यातून कोणतं पीक निवडायचं या आम्ही संशोधनात होतो, विचार करत होतो. कमी पाण्यावर कोणतं पीक येईल. शेवगा पीक आम्ही निवडलं 10 ते 12 वर्षापूर्वी. मध्य प्रदेशमधून सुरुवातीला बियाणं आणण्याची आम्ही लागवड केली. 1 एकरमधून चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळालं. 1 एकरमधून 3 ते 4 लाख रुपयाचा नफा झाला. तिथून चांगला घराला एक आर्थिक लाभ झाला. तिथून आम्ही बियाणे धरण्याची आम्हाला कल्पकता सुचली. मी आणि वडील आम्ही गावातच शेवग्याच्या शेंगा विकायचो. नंतर आम्हाला शेवग्याच्या बियाणे धरण्याची कल्पकता मिळाली. मग आज देशभरात इतर राज्यात पण बियाणं जातं आमचं. राम गणेश सीड्स नावाने आज देशभरात एक चांगला ब्रँड आहे आमचा बियाण्यासाठी.
तर कशी परिस्थिती होती घरची तुम्ही याची सुरुवात करत असताना?
सुरुवातीला हालाकीची परिस्थिती होती. कोरडवाहू शेती असल्यामुळे फारसं उत्पादन हातात मिळत नव्हतं. मग जास्त उत्पादन हाती येत नव्हतं. शेवगा लागवल्यापासून घराची चांगली आर्थिक प्रगती झाली. शेवग्यातूनच आम्हाला पैसे बघायला मिळाले.
शिक्षण किती झालं?
शिक्षण माझं तसं फारसं नाही, 9वीपर्यंत माझी शाळा झाली गावातच. शेतीची आवड असल्यामुळे मी जास्त शाळा शिकलो नाही. 9वीपर्यंत माझी शाळा झालेली आहे.
आता हे बियाणं जे संशोधन करत होतो त्याच्याकडे कसं वळाल मग? कुठं कुठं माहिती घेतली?
ही सुरुवातीला आम्ही एकच झाड बाबा चांगल्या पद्धतीचं हिरव्या शेंगा वाळवल्या, त्यानंतर ते शेतात लावल्या, त्याला पण चांगला रिझल्ट मिळाला. नांदेड जिल्ह्यातले एक शेतकरी आला की तो म्हणाला मला 1000 रुपयाचं बियाणं द्या. शिवराज राऊत या तरुणाला सुरुवातीला 1000 रुपयाचं बियाणं घेतलं. तिथून आम्हाला एक कल्पकता मिळाली की बाबा याला देशभरात मोठी मागणी आहे, मोठ्या प्रमाणात हे विकलं जाऊ शकतं. असं 10-12 वर्षापूर्वी आम्हाला वाटलं. शिवराज राऊत या शेतकऱ्यामुळं आम्हाला एक शेवगा बियाणे धरण्याची एक दिशा मिळाली. आणि एक 10 ते 12 वर्षापूर्वी तो शेतकरी आम्हाला एक अर्धा किलो बियाण्याचे 2000 रुपये देऊन गेला. आणि खऱ्या अर्थानं तो शेतकरी एक दिशाच देऊन गेला की बाबा शेवगा बियाण्याचं मार्केट आहे, ते विकलं जाऊ शकतो.
कुठं कुठं विकते तरी देशात?
आता देशभरात सगळ्या राज्यात जम्मू काश्मीर पासून ते कन्याकुमारी, रामेश्वर पर्यंत आज देशभरात आमचं बियाणं जातं.
कसं किलो असते?
आम्ही 4000 रुपये किलो शेतकऱ्यांना बियाण्याची विक्री करतो.
तर कसा प्रतिसाद असतो शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याचा आज भरपूर प्रतिसाद आहे. वर्षाला आम्हाला 2000 किलोपर्यंत बियाणं लागतं. रोज वर्षभर आम्ही बियाणे पाठवण्यासाठी व्यस्त असतो. 10 ते 15 मजूर इथं काम करत असतात बियाणे पॅकिंगसाठी.
तर किती आर्थिक उलाढाल होत असेल यात?
आर्थिक व वार्षिक उलाढाल 20 ते 25 लाख रुपये उलाढाल आहे.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान करणार?
शेतकऱ्यांना हे एक नक्की सांगू शकतो की आपण हे शेवगा लागवडीतून आपली आर्थिक प्रगती साधू शकता. फारसं पाणी लागत नाही. हलक्या आणि मुरमाड जमिनीवर हा शेवगा अतिशय चांगला येतो आणि लागवडीसाठी फक्त 1 किलो बियाणं पुरेसं होतं. 4000 रुपये खर्च आहे आणि पैशामध्ये म्हटलं तर एकरी 1 लाखापासून ते 3 ते 4 लाख रुपयेपर्यंत आर्थिक गणित आहे शेवग्याचं.